अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी असा एक शब्दप्रयोग केलात की मागच्या वेळचे किंवा गेल्या दिवसाचे राहिलेले प्रश्न पुढे घेण्याची प्रथा नाही आणि ही वस्तुस्थिती खरी आहे. या प्रथेवर आपण बोललात म्हणून माझं एक मिनिट आपण बोलणं ऐकून घ्याल. की या विधिमंडळाच्या शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये किंवा संपूर्ण जगामध्ये एकदा का गिलोटीन जाहीर झालं की ते गिलोटीन रद्द झाल्याचा प्रकार कालच पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये घडला. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारणपणे एकदा गिलोटीन जाहीर झालं की ते रद्द केलं जात नाही, परंतु काल हा प्रकार घडलाय आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळावर किंवा खास करून विधानसभेच्या कामकाजावर वेगवेगळ्या विचारवंतांनी, वेगवेगळ्या विधिमंडळाच्या कामकाज करणाऱ्या जाणकारांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका केलेली आहे. काही तर प्रथा आपण मोडीत काढतो या संदर्भामध्ये सातत्यानं मी बोलतोय, आपण त्या संदर्भामध्ये गांभीर्याने घेत नाही. कदाचित माझा आपल्या आपल्याबद्दल काय, माझ्या आपल्या मनामध्ये माझ्याबद्दल काय आकाश आहे मला माहित नाही, परंतु किमान किमान अरे एखादा शब्द बोलला की तुम्ही आपलं घे गांभीर्याने घेत नाही, यातला हेतुआरोप काय झाला? बोलूच देत नाही म्हणजे काय तुम्ही अजिबात सभागृहामध्ये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये खुलासा होऊन आपल्या ज्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाची आणि विधानसभेची जी उच्च परंपरा आहे त्या उच्च परंपरेला आपण जाणीवपूर्वक धक्का दिलेला नाही, तर कालची परिस्थिती उद्भवल्यानंतर सुद्धा हा निर्णय करणं अपेक्षित होतं का? आपण अकरा वाजता सभागृह सुरू केलं, एक वाजता एक वाजेपर्यंत सभागृह ऍडजर्न होईल म्हणून आपण सांगितलं. त्याच वेळेला अध्यक्ष महोदय मी इथं आलो होतो आणि आपले विधिमंडळाचे सचिव आहेत, त्या सचिवांना एक मी आपल्याला आठवण करायला सांगून गेलो होतो सभागृहातनं की आदरणीय अध्यक्ष महोदयांना एक आठवण करा की आज गिलोटीन आहे, आपल्याला हे गिलोटीन टाळता येणार नाही, हे आपल्या सचिवांना मी सांगून गेलो होतो माझ्या अनुभवाप्रमाणे. त्यांनी आपल्यापर्यंत हा विषय पोचवला नाही पोचवला, पोचवण्याची आवश्यकता आहे नाही हा भाग वेगळा, परंतु आता कालचं गिलोटीन टाळलंय ते आपण कायद्यानं नियमानं यापेक्षा कोणत्या परिस्थितीनुरूप ते टाळणं भाग होतं किंवा पूर्वी असं कधी टाळलं गेलं होतं का, या संदर्भामध्ये खुलासा करून या महाराष्ट्राच्या विधिमंडळाची उच्च परंपरा आम्ही शाबूत ठेवलेली आहे हा संदेश बाहेर आपण पाठवावा, हा माझा या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. हरकतीचा मुद्दा नाही, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नाही, तर घडलेला प्रकार आपल्या निदर्शनात आणून त्या संदर्भात आपण खुलासा करावा अशी माझी विनंती आहे.
सन्म बोला, आपल्या या विषयावर बोलायचं आहे, बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्कर जाधवनी जो मुद्दा उपस्थित केला त्याच्यावर या सभागृहात आपल्याकडनं स्पष्टीकरण त्यांनी मागितले, बरोबर आहे.
कदाचित त्यांनी जर ते म्हणतायत त्या पद्धतीने सचिवाला सांगितलं असेल की अकरा वाजता सभागृह तहकूब झाल्यावर एक वाजता सांगितलं, त्या आधी गिलोटीनच्या विषयावर आपण निर्णय करावा. माझी माहिती अशी आहे भास्कर जाधव साहेब, मी काही उत्तर देत नाही, पण माझी माहिती आहे ती सभागृहाला अवगत करतोय की त्यानंतर एक वाजच्या दरम्यान आधी आम्ही तुम्हाला भेटलो, मी सुद्धा होतो, काही सन्माननीय सदस्य सुद्धा आपल्या दालनात होते आणि त्यावेळेला हे रिपोर्ट ज्या वेळेला यायला लागले की आपले सदस्य अडकले आहेत, पाऊस वाढलाय, पावसामुळे ट्रेन्स बंद झाले आहेत वगैरे वगैरे, आपला स्टाफ पोचत नाहीये. आणि फोर पॉईंट फोरची ज्या वेळेला आपली हायटाईड या विषयाचा जो विषय समोर आला त्यावेळेला मला असं आठवतंय आपल्या दालनामध्ये असलेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की माननीय सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री किंवा संबंधित अधिकारी किंवा संबंधित मंत्री आज सुट्टी जाहीर करणार आहेत. आणि मग भास्कर जाधव साहेब, जर सरकार प्राप्त परिस्थितीमध्ये सुट्टी जाहीर करणार असेल तर त्यावेळेला सभागृहासमोर असलेल्या विषयावरच्या गिलोटीनच्या तुमचा मुद्दा मी कापत नाही, टाळत नाही, मुद्दा करत नाही. दोन वेगवेगळ्या रचना एका वेळेला काम करतात. सभागृह भरणं आणि सभागृहाच्या आतमध्ये असलेल्या व्यवस्थेत, आपल्या या सभागृह चालवण्याच्या व्यवस्थेत, आपल्या विषयाच्या व्यवस्थेत, आपल्या अजेंडाच्या व्यवस्थेत माननीय अध्यक्ष यांचा नियम नियमानुसार, विधिनियमानुसार चालू नये सभागृहात अंतिम निर्णय त्यांचा मानला जातो. पण राज्य म्हणून ज्यावेळेला निर्णय अशा प्राप्त परिस्थितीत तो डिझास्टर असेल, एक वेगळी परिस्थिती असेल, आपत्कालीन परिस्थिती असेल, प्रस्तावित आपत्कालीन परिस्थिती असेल, तर त्यामध्ये जर सरकार म्हणून त्याच्या सुट्टीचा निर्णय घेणार असेल तर सरकारचा तो निर्णय राज्याच्या सुट्टीच्या बद्दलचा हा आपल्या गिलोटीनच्या किंवा सभागृहाच्या वर्किंगच्या कॉन्ट्ररी आहे, संबंधित आहे, पूरक आहे आणि त्या विषयातना सरकारची भूमिका आणि आपल्या सभागृहाची भूमिका याबद्दलचं अधिकचं मार्गदर्शन आपण करावं अशी माझी विनंती आहे.
ठीक आहे,
माननीय अध्यक्ष महोदय, माझे मित्र आशिषजी शेलार यांनी आपल्या चेंबरमध्ये काय चर्चा झाली याचा इथं उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, ते अनऑफिशियल आहेत, आपणच बोलताय, आणि त्या तिथे चर्चा काय झाली हे आम्हाला माहित असायचं काही कारण नाही, कारण आम्ही त्या चर्चेमध्ये नव्हतो आशिषजी. परंतु सभागृहाची प्रथा म्हणून अध्यक्ष महोदय आपण सभागृहामध्ये यायला पाहिजे होतं आणि सभागृहामध्ये जे काही सदस्य असतील त्यांना सेन्स घ्यायला पाहिजे होता.
ते वेळ
आपण सभागृहाला सभागृहाचा कौल घ्यायला पाहिजे होता, सभागृहाची मान्यता घ्यायला होती. ही सभागृहाची परंपरा आहे. सभागृह हे सर्वोच्च आहे. सरकारनं बाहेर काय निर्णय घेतला अशी जी ह्याची तुम्हाला पण काही देणं घेणं नाही, मला पण काही देणं घेणं नाही.
ठीक आहे,
आणि म्हणून आपण याचा खुलासा करावा. मी काय आपल्यावर आरोप केलेला नाही.
ठीक आहे.
बाहेरची जी काही चर्चा होते ती विधिमंडळाच्या परंपरेला धक्का लागू नये म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून सरकारनं काय निर्णय घेतला यापेक्षा सभागृहाचा कौल घेणं महत्वाचं होतं, हेच मी आपल्या लक्षात आणून देतो.
सन्मान्य सदस्य भास्करराव जाधव साहेब तसंच आशिष शेलार साहेबांनी आज सभागृहातल्या नियमासंदर्भात आणि प्रथा परंपरेनुसार कामकाजासंदर्भात काही गोष्टींवरती सभागृहाचं लक्ष वेधलं. काल पावसाची परिस्थिती काय होती या संदर्भात आपल्या सर्वांना माहीत आहे. काल अतिवृष्टीसारखा पाऊस झाल्यामुळे मुंबईत बऱ्याच ठिकाणी प्रवासात आणि पाणी भरल्यामुळे लोकांची खूप मोठी अडचण झाली. त्यामुळे आपण काल निर्णय घेऊन सभागृह साधारण एक सव्वा वाजता हा तहकूब केला. असं असताना भास्करराव, पहिली तर आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण या सभागृहाचे सन्मान्य सदस्य आहात आणि आपल्या पोटी आकस ठेवण्याचा कुठचा विषय उद्भवत नाही. आपल्या पोटी प्रेमच आहे आणि अत्यंत आदराची भावना आहे. हे याची सर्वप्रथम याची सर्वप्रथम आपण नोंद घ्यावी. राहिला विषय कालच्या कामकाजाचा, तर काल सभागृहाचा सेन्स घेऊनच हा निर्णय घेण्यात आला. मी सभागृहात आल्यानंतर सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांना बोलायची संधी दिली, सन्मान सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांना बोलायची संधी दिली, सभागृहातल्या इतर सदस्यांनी आपलं आपली भावना व्यक्त केल्यानंतर एकूण विधिमंडळाच्या कर्मचाऱ्यांची गैरसोय होऊ नये, विधिमंडळ सदस्यांची गैरसोय होऊ नये या भावनेतनं एक एक्सेप्शनल सर्कमस्टॅन्स म्हणून आपण कालचं कामकाज हे पुढे ढकललं. नंबर दोन, आपण गिलोटीन रद्द केलेलं नाही. आपण अपवादात्मक परिस्थिती म्हणून ते केवळ चर्चा आणि गिलोटीन आज चर्चेला घेऊन गिलोटीन करणार असं जाहीर केलं. त्यामुळे गिलोटीन काय रद्द केलं गेलं नाहीये, ते आज आपण घेणार आहोत. असं असताना माझी सभागृहाला विनंती आहे की या गोष्टीला एक प्रथा परंपरा न बघता एक अपवादात्मक परिस्थिती अशी लक्षात ठेवून आम्हाला वाटतं आता पुढच्या कामकाजाला आपण सुरुवात करायला हरकत नाही.